की उगीच आपण साफसफाई दिवाळी येते ना तेव्हा करतो. असं वाटतं कधी कधी की दिवाळ सण झाल्यावर घराची साफसफाई करावी, कारण काहीच करायचं नाही आहे. जे आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे त्याच गोष्टीने आपल्याला लिक्विड बनवायचं आहे. फक्त 10 मिनिटात तुम्ही घरच्या घरी तुमचा किचनचा कट्टा हा स्वच्छ, सुंदर आणि छान करू शकता. ही साईडची जी माझा कडप्पा आहे साईडचा, तो मी तिथे ओल्या कपड्याने पुसत होते आणि ओला कपडा करून पुसत असतानाच बघा तुम्हाला किती इफेक्ट जाणवला आहे की एकदम चकचकीत किचन झालेलं आहे आणि किचनवर आपलीच परछाई पडायला लागलेली आहे. दिवाळीचा सणही संपला आणि माहेरी राहण्याची वेळही संपली. आपण काय करतो, दिवाळी येणार म्हणून खूप सारी साफसफाई करतो, नीटनेटकेपणा करतो आणि नंतर आपण माहेरी जातो 3-4 दिवस राहण्यासाठी आणि तिकडून जेव्हा येतो तेव्हा घराचा अवतार हा खरंच बघण्यासारखा असतो. असं वाटतं की उगीच आपण साफसफाई दिवाळी येते ना तेव्हा करतो. असं वाटतं कधी कधी की दिवाळ सण झाल्यावर घराची साफसफाई करावी, कारण काहीच उपयोग नसतो. आपण जातो 3-4 दिवस घर बंद असतं आणि परत घर जसंच्या तसं. तर तसंच माझं काहीतरी झालेलं आहे. मी जाऊन आले माहेराहून तर घर बघते, किचन ओटा बघते, खूप घाण. पण मग स्वयंपाक हा पहिले मला करावाच लागणार होता, म्हणून मी थोडीफार तिथली साफसफाई करून घेतली किचनची आणि स्वयंपाक करून घेतला. मग त्यानंतर विचार केला की आपण जे किचन क्लिनिंग करतो किंवा ओटा कसा आपण चमकवतो, ओट्याला पॉलिश कशी करतो ते आपण यांच्यासोबत शेअर करूया. आणि दरवेळेस होतं काय की मी करत असते पण मला शूट करायला कोणी सोबत नसतं आणि माझ्याकडे ट्रायपॉड वगैरे काही नसल्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही. तर चला आपण बघूया की घरच्या घरी आपण कशा प्रकारे ओटा क्लीन करू शकतो. तर काय करायचंय, सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते बघा माझ्या ओट्याचा अवतार. इथं पूर्णपणे धूळ, एकदम पांढरेपणा, इथे पण तुम्हाला पांढरेपणा आलेला दिसतोय आणि किचन पूर्णपणे घाण दिसतंय. माझा गॅस सुद्धा एकदम घाण झालाय. इथलं बघा, इथली चमक जी होती ओट्याची ती पण चालली गेलेली आहे आणि स्टाईल सुद्धा घाणच झालेली आहे धुळीमुळे. तर आता ते साफ कसं करायचं, त्याच्यासाठी पहिली स्टेप आहे काय करायचं, तुम्ही आपल्या किचनवर जे काही सामान आहे ते सगळं पहिले बाजूला ठेवून द्यायचं. म्हणजेच आपल्याला किचन कट्टा हा रिकामा करायचा आहे. आता जर काही भांडे असतील तर ते तुम्ही घासण्यासाठी बेसिंगमध्ये ठेवू शकतात आणि जर काही सामान असेल किचनवर तर ते तुम्ही खाली ठेवू शकतात. आता इथे माझं तेल संपलं होतं विचार करत होते की बरणी पण धुवून घ्यावी, पण मी म्हटलं पहिले किचन कट्टा क्लीन करते, त्यानंतर तेलाची बरणी साफ करून घेईल. मग त्यासाठी मी सगळ्यात पहिले रिकामा केला तो किचन कट्टा. किचन कट्ट्यावर जेवढं काही होतं तेवढं सगळं मी काढून घेतलं आणि मला भांडे घासायचेच होते, कारण पोरांचे जेवण पण झालेले, स्वयंपाक पण झालेला, त्यामुळे मला भांडे घासण्यासाठी मी सगळे ते बेसिंगमध्ये ठेवत होते. हे झाल्यानंतर किचन पूर्ण रिकामं झाल्यानंतर येतं जे बनवायचं असतं लिक्विड. तर लिक्विड कसं बनवायचं ते मी आता तुमच्यासोबत शेअर करते. जास्त काहीच करायचं नाही आहे, जे आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे त्याच गोष्टीने आपल्याला लिक्विड बनवायचं आहे. सगळ्यात पहिले आपल्याकडे विम बार लिक्विड वॉश असतोच, तो घेऊ शकता तुम्ही. तो नसेल तर तुम्ही थोडासा निरमा यूज करा, पण लिक्विड तर सगळ्यांकडे असतंच. त्यानंतर असतो खायचा सोडा, जो आपण भजी वगैरेच्यात टाकत असतो तो सोडा. त्यासाठी मी या वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन घेतलंय. सोडा आहे की तो त्याच्यामध्ये मी थोडासा ॲड करणार होते आणि नंतर थोडंसं ॲड करायचं ते आपलं लिक्विड वॉश विम बारचं, ते ॲड करून ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थितपणे आणि त्यानंतर ते फक्त आपल्याला अप्लाय करायचं आहे. पण इथं माझ्याकडनं एक गोष्ट घडली आहे की मी विनेगर टाकतानाचा व्हिडिओ घ्यायचा राहून गेलेला आहे, कारण याच्यामुळे की जेव्हा मी हे लिक्विड बनवत होती तेव्हा नेमका परम आलेला आणि त्याचं काहीतरी सुरू झालेलं, तेव्हा मी तो व्हिडिओ स्टॉप केलेला आणि पुन्हा बाहेर गेलेली. पण आल्यावर मला कळलं की मी विनेगर टाकतानाचा व्हिडिओ घेतलाच नाही. तर तुम्ही याच्यात विनेगर पण ॲड करायचं आहे थोडंसं. त्यानंतर जो आपल्याकडे कपडे असतात त्याचा एक छोटासा कपडा तुम्ही कापून घ्या आणि तो जो कपडा आहे तो त्या लिक्विडमध्ये बुडवून तो मस्तपैकी तुम्ही छानसा किचन कट्ट्यावर, स्टाईलवर आणि ओट्यावर सगळीकडे लावायचा आहे. तर बघू शकता आता मी छानपैकी ते मिक्स करून घेतलं आणि कपडा त्याच्यामध्ये थोडा ओला करून घेतला. सगळ्यात पहिले मी स्टाईलला लावलं, कारण तिथली स्टाईल जास्त खराब होत असते, कारण तेलकट डाग तिथे लवकर उडतात, कारण गॅस जवळ असल्यामुळे. त्यानंतर मी ते लिक्विड आहे की जे मस्त असं गॅसवर पण अप्लाय करून घेतलं आणि जे मी आता स्टँड काढते गॅसचे ते पण मी आता धुवायलाच घेणार आहे, कारण गॅससुद्धा खूप धुळीचा झालेला आहे. आणि त्यानंतर ते लिक्विड गॅसला व्यवस्थित लावलं, कारण गॅसच्या कान्याकोपऱ्यामध्ये ना लगेच चिकटपणा हा येऊनच जातो. आणि त्यानंतर मी तेच लिक्विड आहे की जे आपलं किचन कट्टा असतो त्याच्यावर ते लावत होते. आणि हे लावून लगेच तुम्हाला धुवायचं नाही आहे, कमीत कमी 10 मिनटं तरी तसंच ठेवायचं आहे, जेणेकरून जे चिकटपणा असतो ना की तो लवकर निघून जातो. आणि ते असं नाही की आपण 10 मिनटं वाट बघत बसणार आहे. आपण ते लावल्यानंतर 10 मिनटं तरी आपल्याकडे भरपूर सारी कामं असतात. जसे की मला आता भांडे घासायचे, त्यामुळे मी ते पहिले लावून घेतलं आणि ते 10 मिनटं होईपर्यंत मी माझे भांडे जे आहे ते क्लीन करून घेणार आहे. तर तुम्ही पण असं घरच्या घरी ट्राय करून बघा. दरवेळेस बाजारातनं प्रोडक्ट आणायचे आणि मग नंतर क्लिनिंग करायची, याच्यापेक्षा घरगुती काहीतरी होतं आहे का हे नेहमीच ट्राय केलंच पाहिजे. आणि तुम्ही बघू शकताय की मी नुसतं अप्लाय केलेलं आहे तरी किचनवरच माझी परछाई स्पष्टपणे दिसते. आणि माझा गॅससुद्धा बघा आत्ताच किती चमकायला लागलेला आहे. इथे सुद्धा शिवाय नव्हता शूट करायला, त्यामुळे मी तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढंच दाखवलं. अशा प्रकारे मी पूर्णपणे ते जे लिक्विड बनवलेलं आहे ते गॅसला, गॅसच्या ओट्याला, बाजूच्या कडप्प्यांना आणि स्टाईलला मस्त असं छानसं लावून घेतलेलं आहे. मग मी विचार केलेला की ते 10 मिनटं तसंच ठेवायचं आहे, त्यामुळे आपण जे भांडे आहे ते घासून घेऊ. आणि तुम्ही पण असं करू शकता, जर तुम्ही ते लावून घ्या आणि 10 मिनटं तुम्ही तुमचे काहीतरी कामं असतील किचनमधले ते करून घ्या आणि त्यानंतर ते तुम्ही साफ करायचं आहे. आणि भांडे हा प्रकार आहे ना कधीच कमी होत नाही, इतके म्हणजे दिवसभर ते भांडे निघतच राहतात. असं वाटतं ना काय याच्यावर पर्याय आहे का, बेसिंग 1 मिनिटसुद्धा रिकामं राहत नाही. आणि लहान मुलं म्हटले तर अजिबात राहणार नाही. एक आपण मी भांडे घासून मोकळे होत नाही की माझ्या 1-2 डिश या बेसिंगमध्ये पडलेल्याच असतात. तर असं तुमच्याकडे पण आहे का, मला नक्की कमेंट करा.
आणि माझं नेहमीचं काम.
काम आहे की जेव्हा आपण भांडे घासून झाले, सगळं झालं की त्यानंतर जे नळ आहेत आपले किचनचे की त्याच्यावर पण घासणी फिरवायचीच. मला हे रोज करावंच लागतं आणि मला केल्याशिवाय मला पण चैन पडत नाही. नाही तर ते नळसुद्धा ना त्याच्यावर असे क्षारांचे डाग बसतात आणि ते असे पांढरे दिसायला लागतात. त्याच्यावर पण मला एक व्हिडिओ करायचा आहे, पण लवकरच मी तुमच्यासोबत तो शेअर करेल. पण हे तुम्ही पण करा, भांडे घासून झाले की जो बेसिंगचा एरिया आहे तो पण तुम्ही नीट असं छानसा घासून घेत जा, नळ घासून घेत जा, जेणेकरून तुमचं किचन आहे ना एकदम छान दिसेल आणि तुम्हालाही प्रसन्न वाटेल. आणि खरं सांगते, हे नळसुद्धा इतके नवे दिसतात ना जेव्हा आपण त्यांना थोडीशी घासणी फिरवतो तेव्हा. तर तुम्ही पण घरी एकदा नक्की ट्राय करून पहा. तर अशा प्रकारे माझं चाललेलं होतं भांडे क्लीन करायचं काम. मी मस्त असे घासून आणि धुवून घेतले. आणि नळ पण बघा तुम्ही, नळ किती चमकायला लागलेले आहेत. फक्त एक घासणी, कितीकसा वेळ लागतो, असे 2 मिनटं. 2 मिनटामध्ये सुद्धा आपण एक घासणी फिरवली आणि आजूबाजूचा एरिया घासून घेतला तरी बेसिंगचा एरिया बघा किती स्वच्छ आणि छान दिसायला लागतो. तर ही सवय तुम्हाला पण आहे का, मला नक्की कमेंट करा. मला तर आहे बाबा, जर एवढं एरिया मी क्लीन नाही केला ना दररोज सकाळ संध्याकाळ तर मला अजिबात चैन पडत नाही. आणि जे मला ओळखतात त्यांना माहितीच आहे. त्यानंतर काय करा, जे लिक्विड आहे ते तुम्ही एक ओला कपडा करा आणि मस्त असं पुसून घ्या. तुम्हाला जर धुवायची सवय असेल तर तुम्ही धुवू पण शकतात, पण शक्यतो तुम्ही मला खूप साऱ्या ब्लॉगमध्ये बघितलेलं आहे की मी गॅस हा धुवत नाही, नेहमी पुसून घेत असते. आणि जेव्हा कधी नॉनव्हेज वगैरे असं काही बनतं तेव्हाच मी गॅस आणि कट्टा वगैरे धुवत असते. तर इथे पण मी तेच केलेलं आहे, ओला कपडा केलेला आहे आणि ओल्या कपड्याने किचन आणि ओटा आणि स्टाईल ही मस्त अशी पुसून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता की किती मस्त असं ओटा हा दिसायला लागलेला आहे. फक्त पुसलंय मी ओल्या कपड्याने तरी किती छान दिसतोय बघा. फक्त 10 मिनिटात तुम्ही घरच्या घरी तुमचा किचनचा कट्टा हा स्वच्छ, सुंदर आणि छान करू शकता. पण तरी कपडा ओला असला तरी पाण्याचे थेंब किचनवर राहायला नको म्हणून मी ते वायपरने काढून घेतलंय. आणि हे आजच नाही, माझं हे नेहमीच आहे. जरी मी किचन पुसून घेतला तरी वायपरने पुन्हा एकदा मी ते करूनच घेते, जेणेकरून पाण्याचे डाग हे किचन ओट्यावर पडणार नाही आणि छान दिसेल आपला किचन. त्यानंतर काय करायचंय, इथे ओट्यावर एकही पाण्याचा थेंब राहू द्यायचा नाहीये. तुम्ही धुतला असेल तर तो कोरडा करून घ्यायचा. आता किचन पुसून झाल्यानंतर मी केली ही साईडची जी माझा कडप्पा आहे साईडचा, तो मी तिथे ओल्या कपड्याने पुसत होते. आणि ओला कपडा करून पुसत असतानाच बघा तुम्हाला किती इफेक्ट जाणवला आहे की एकदम चकचकीत किचन झालेलं आहे आणि किचनवर आपलीच परछाई पडायला लागलेली आहे. इकडे साईडचा कप्पा आहे, सॉरी कडप्पा आहे, तो सुद्धा बघा किती छान असा चमकायला लागलेला आहे. इथे फक्त ओला कपडा करून पुसला तरी एवढा फरक आहे. त्यानंतर आपल्याला करायचे आहे पॉलिश. तर पॉलिश करण्यासाठी मी तिथे घेतलेलं आहे खोबऱ्याचं तेल. हे तुम्ही जे तेल आहे तुमच्या सोयीनुसार, म्हणजे तुमचा किचन कट्टा केवढा आहे त्याच्यानुसार तुम्ही घ्यायचा आहे. जर किचन खूपच खराब झाला असेल तर तुम्ही थोडं जास्त घ्या, किचन कमी खराब असेल तर तुम्हाला कमी तेल लागेल. पण या तेलामध्ये तुम्ही विनेगर पण ॲड करू शकता. ते विनेगर याच्यासाठीच की मुंग्या, झुरळ, चिलटे वगैरे असतील तर ते राहणार नाही. पण माझ्या किचनवर मुंग्या, झुरळ वगैरे काही नसल्यामुळे मी फक्त तेल घेतलंय आणि ते मस्त असं किचनवर अप्लाय केलंय. तर तुम्ही बघा किचन कट्ट्याला किती अशी शायनिंग आलेली आहे आणि किचनवर पूर्णपणे स्पष्ट दिसतंय की किचनवर बघू शकता तुम्ही जे स्विच बोर्ड आहे ते एकदम ठळक असे व्हाईट कलरचे उमटून दिसत आहे. आणि माझ्या हाताची परछाई सुद्धा किचनवर तुम्हाला दिसते आणि गॅस बघा तो सुद्धा तुम्हाला किती छान दिसतोय किचन कट्ट्यावर. तर हा घरगुती उपाय आहे, तुम्ही पण नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला नाही वाटलं की नाही होते तर मला नक्की कमेंट करा, पण मी सांगते याच्याने तुम्हाला नक्की फायदा होईलच. तुम्हाला नक्कीच तुमचा किचन कट्टा हा शायनिंग करेल आणि त्याच्यावर तुम्हाला शायनिंग दिसेल. आता इथे बघा मी तरी सोडा शिवाय समोर शूट करतोय बघा, शिवाय सुद्धा तुम्हाला साईडच्या ओट्यामध्ये सॉरी कडप्प्यामध्ये दिसतोय.
तर हा घरगुती उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करा. आणि हा उपाय तुम्ही पण ट्राय केला आहे का, का करता की करणार आहे तेही मला नक्की कमेंट करा. तर अशा प्रकारे आपली 2-3 स्टेपमध्ये किचनच्या पूर्ण कडप्पे मस्त चमकायला लागलेले आहे. माझे दोघी साईडचे किचनचे कडप्पे आणि किचन कट्टा एकदम छान दिसतोय आणि माझा गॅससुद्धा मस्त असा चकचकीत झालेला आहे. आणि स्टाईलवर पण मी पाणी टाकलेलं नाही आहे, तुम्हाला परत एकदा सांगते, स्टाईल पण मी ओल्या कपड्याने पुसून घेतली आहे. आणि इथला जो कडप्पा आहे तुम्ही सुरुवातीला पाहिलं की खूप असा व्हाईट झालेला होता, तो सुद्धा छान असा चमकायला लागलेला आहे. तर तुम्हाला हे घरगुती उपाय कसा वाटला नक्की मला सांगा. आणि मला तरी मस्त वाटतंय, छान वाटतंय माझा किचन कट्टा की खालची जी स्टाईल आहे ती तुम्हाला कडप्प्यामध्ये दिसते, ओट्यावर पूर्ण सगळ्या परछाई तुम्हाला नीट दिसताय. तर फक्त 3-4 स्टेपमध्ये तुम्ही घरच्या घरी हे करू शकता. आणि नंतर फायनली जे मी किचनवरचं सामान रिकामं केलेलं होतं तसंच तसं ते मी किचन कट्ट्यावर आता रचून घेते, कारण माझा किचन फक्त 10 मिनिटात क्लीन झालेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं माझं आजचं किचन घरच्या घरी पॉलिश करणं नक्की कमेंट करा. आणि माझा परम आहे की ज्याचं मध्ये मध्ये करणं अजिबात बंद होत नाही, की त्याच्यामुळे मी 1-2 व्हिडिओ घ्यायचं पण विसरून गेली. आणि असं होतं की जेव्हा तो नसतो घरी तेव्हा शिवाय पण नसतो आणि शूट करायला कोणीच नसतं, त्याच्यामुळे सगळं काही हे होऊन गेलं. तर चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.